लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बोलठाण शहरातील एका घरात दुर्मिळ होत चाललेला साप आढळला. दुर्मिळ असा हा पिवळ्या ठिपक्यांचा कवड्या रंगांचा आढळला बिनविषारी साप. nashik जिल्ह्यातील नांदगाव तालुक्याच्या बोलठाण शहर परिसरात एका घरात एक दुर्मिळ होत चाललेला साप आढळून आला. या सापाला वन्य पशुपक्षी संरक्षण सामाजिक संस्थेचे सर्पमित्र सोमनाथ येवले यांनी पकडला आहे. दुर्मिळ असा हा पिवळ्या ठिपक्यांचा कवड्या येलो स्पॉटेड वुल्फ स्नेक. दुर्मिळ असा हा पिवळ्या ठिपक्यांचा कवड्या येलो स्पॉटेड वुल्फ स्नेक बिनविषारी साप असल्याचे लक्षात येताच नांदगाव वन विभागाचे वनरक्षक नवनाथ बिन्नर यांच्या मार्गदर्शनाखाली त्याला नैसर्गिक अधिवासात सोडून देण्यात आलं. सांगली, पुणे, nashik अशा महाराष्ट्राच्या काही भागासह गुजरातमध्ये देखील असा साप आढळल्याच्या नोंदी आहेत. मातृत्व शहरी भागात अत्यंत कमी प्रमाणात पाहायला मिळतो, असे सर्पमित्र सोमनाथ येवले यांनी सांगितलं. या सापाच्या अंगावर असणाऱ्या पिवळ्या रंगाच्या ठिपक्यांमुळे याला येलो स्पॉटेड वुल्फ स्नेक नाव मिळालं आहे. लहान झुरळ, कीटक, पाली आदी या सापाचे खाद्य आहे. तर हा साप मण्यार या अत्यंत विषारी सापाप्रमाणेच दिसत असल्यामुळे मारला जात असतो. त्यामुळेच हा साप सध्या दुर्मिळ होत चालला आहे, असंही सोमनाथ येवले यांनी बोलताना सांगितलं. शहरी भागातील वस्तीच्या ठिकाणी बऱ्याचदा साप आढळत असतात. असे न होण्यासाठी नागरिकांनीही काळजी घेतली पाहिजे. यामध्ये घराशेजारी रिकामी जागा असेल किंवा काही अडगळ करून ठेवली असेल तर ती तिथून काढून टाकावी, जेणेकरून अशा अडगळीच्या ठिकाणी साप किंवा इतर सरपटणाऱ्या प्राण्यांना थांबता येणार नाही. त्याचबरोबर शेतकऱ्यांनीही शेतातील कामे करताना विशेष काळजी घेण्याची गरज असते, असे आवाहन वन्य पशुपक्षी संरक्षण सामाजिक संस्थेचे सर्पमित्र सोमनाथ येवले यांनी केले. रिपब्लिकन वार्तासाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.